तर मंडळी, आज बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूर गटपास झालेला आहे. तर त्याचा पैरा कोण होता आणि कोणत्या गटात पळाला होता? तर भावांनो, आज अचानकच सर्वांना धप्पा दिलेला आहे. कुणाला काही कल्पना नव्हती आज बकासूर पळणार आहे की नाही. पण शेवटी आज बकासूर आपल्याला मौजे चोराडे मैदानात, त्याच्या लकी मैदानात पळताना दिसला. गट क्रमांक 16मध्ये गाडी पळाली. बकासूर डाव्या खांदी झुपला होता आणि जो दुसरा बैल पैरा होता तो उजव्या खांदी होता. चांगला टॉपचा स्पीड लागलाय. तर त्या पैऱ्याचं नाव होतं पाखऱ्या. घरचाच साज म्हणून बोलले ते समालोचक. पाखऱ्या नावाचा नंदी उजवीला झोपला होता, डाव्या खांदी बकासूर झोपलेला होता. तर मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. मागच्या लगातार 5 मैदानातील जी हार होती ती हार पुसून आज गुलाल मिळवेल का? नक्कीच कमेंटमध्ये सांगा आजचा स्पीड बघून, कारण की गट क्रमांक 16 सुटला, चांगला टॉपचा स्पीड लागलेला आहे पाखऱ्या आणि बकासूरला. जरी बकासूर डाव्या खांदी असला तरी बकासूरला स्पीड असतो, तुम्हाला चांगलंच माहिती आहे. आणि पाखऱ्या देखील चांगलाच पळालेला आहे. घरचाच साज होता असं सांगितलं समालोचकांनी, पण तुम्ही कमेंटद्वारे नक्की सांगा, आज मागच्या 5 मैदानातील पराभव पुसून काढणार का, आज गुलाल मिळेल का, याचं कमेंटद्वारे उत्तर द्या. धन्यवाद भावांनो.